फेडायला देव. कुबाचे ऋण फेडी ऋषी कोबाचे ऋण अंबऋषीसाठी मीराबाईनं हा तुझा ठेवलं, हा देव माझा पती आहे. त्या देवाला वरलं मीराबाईनं आणि ती झाली. राजानं सांगितलं, मेरे तुला लग्न करावं लागणार, राजाचं स्थळ बघितलंय, तुला लग्न करावं लागल. मीरेने सांगितलं, नाही, माझा पती कोण आहे तुम्ही दाखवून दिलाय, माझा पती, माझा पती देव आहे, त्याच्याशिवाय मी कोणाला वारणार नाही. राजानं सांगितलं, तुला मी दिलेल्या स्थळाबरोबर लग्न करावं लागल. मीरेने सांगितलं, मी नाही करू शकत. राजानं विषाचा प्याला दिला. एक मीरा एक राधा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक रंग दीवानी. मीरेने तो विष का प्याला राजाजी ने भेजा, पिवत पिवत मीरा हसी रे. तो हसली मीराबाई, तो विषाचा प्याला घेतला. ऐका, मी नेहमी सांगत असतो, तुम्ही त्रास कुणाला देताय? ज्या मामाची सेवा करतो ना त्याला त्रास दिला ना.
जिथपर्यंत आवाज येतोय तिथपर्यंत ऐका. मीराबाईला विष दिलं. मी नेहमी सांगतो, त्रास कुणाला द्यायचा? मामाचा भक्त आहे, मामाची सेवा करतोय, त्याला जर त्रास दिला तो त्रास त्याला होत नाही, तो त्रास मामाला होतो. मीराबाईनं विष घेतलं, पण ज्याच्यासाठी विष घेतलं ना त्या भगवान परमात्म्याच्या पायाला फुल आलं.
तुम्ही त्रास देता कुणाला? ज्या भक्त ज्या देवाची सेवा करतो ना त्याला तो त्रास. बघा, जे भक्त गाती जैसे नारदाने उभा ते त्याला त्रास होतो. पण साधूचं जीवन असे, ज्या दिवशी त्या दिवसामध्ये ज्या वेळेला दर्शन होतं त्या वेळेला धन्यता, ज्या काळामध्ये दर्शन होतं त्या काळाला धन्यता. साधूचं जीवन असे, साधूचं सर्वांग निर्मळ आहे. तुमचं आमचं सर्वांग मलिन आहे. कशानं झालं तुमचं आमचं सर्वांग मलिन? काम क्रोधे देह मलिन. तुमचं आमचं सर्वांग कामा क्रोधानं मलिन झालं. ऐका, साधू जर जीवनात आला तर काय फरक होतो? साधू जीवनात आल्यानंतर आता विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा झाला, अनेक लोक समाधी सोहळ्याला जातात. चालू नाही का होत?
हा भेटली.
समाधी सोहळा झाला. ऐका, ते साधू जीवनामध्ये आल्यानंतर फरक काय होतो? सृष्टी असते कुठं, नाथ सृष्टीला निघाले, कोण जगन्नाथपुरीच्या वारीला निघालं, कोण पंढरपूरला निघालं. त्याच्यामध्ये सज्जन कसाई नावाचे संत होते. आपली जशी महिन्याची वारी, भारतामध्ये 3 यात्रा मोठ्या भरतात. पहिली यात्रा भरते कपिल मुनींचा आश्रम. कुठे? कपिल मुनींचा आश्रम. कपिल मुनींचा आश्रम गंगासागरामध्ये आहे. आजही मकर संक्रांती दिवशी 14 जानेवारीला समुद्र त्या कपिल मुनींच्या आश्रमामध्ये जायला रस्ता करून देतो. आज 14 जानेवारी त्या गंगासागराची 1 नंबरला यात्रा भरते. दुसरी यात्रा जगन्नाथपुरीची जगन्नाथ स्वामीची भरते आणि तिसरी यात्रा पंढरपूरची भरते. ऐका, सज्जन कसाई यात्रेला जात असताना मुक्कामाच्या दिवशी एका मंदिरामध्ये थांबले, पण एका माणसानं सगळ्या वारकऱ्यांना घरी घेऊन गेला आणि घरी नेल्यानंतर जेवण झाली. जेवण झाल्यानंतर रात्री झोपले आणि झोपल्यानंतर रात्री 12 वाजता त्या घरातील माऊली उठली आणि सज्जन कसायाला उठवलं. महाराज, तुम्ही ज्या वेळेस या घरामध्ये आला ना त्यावेळेस पासून माझी नजर तुमच्यावरती. सज्जन कसायानं सांगितलं, बाई तुला काही लाज वाटते का? तुझा नवरा घरात आहे ना? तिला असं वाटलं आपल्या नवऱ्याची अडचण होते. घरामध्ये गेली, कोयता घेतला आणि सज्जन कसायाला हाक मारली आणि आपल्या नवऱ्याचं मुंडकं धडा वेगळं.
सज्जन कसाई बाहेर आले पळत. बाहेर आल्यानंतर तिला वाटलं आता नवरा मेला आणि सज्जन कसाई पण चालला. बाहेर आरडाओरडा करत आली, सगळ्या गावाला सांगितलं, माणसं बघा तुम्ही, जगाच्या बाबतीत न्यायाची भूमिका माणसं घेतात आणि स्वतःच्या बाबतीत वकिलाची भूमिका. जगासमोर माणूस स्वतःची वकिली मांडतं आणि दुसऱ्याचा करायला जाताना न्याय देत असतं. सज्जन कसायाला राजानं बोलवून घेतलं. प्रधानाला विचारलं काय झालं, त्यावेळी यानं तिचा पती मारला म्हणून. पण राजाची आज्ञा झाली आणि सज्जन कसायाचा एक हात कलम झाला. गळगळ गळगळ डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. पण दुसरा दिवस होता, जगन्नाथपुरीच्या वारीला जायचे. वारीमध्ये सहभागी झाले, पण वारकरी वारीत सहभागी होऊ देत नव्हते. सज्जन कसायाला सांगितलं, तू वाईट कृत्य केलं, तू बाजूला हो, तू आमच्या बरोबर चालू नको. सज्जन कसाई पाठीमागे चालायचं. कुणी दिलं तर खायचं, कुणी पाणी दिलं तर प्यायचं. दर मजल दर मजल करत सज्जन कसाई वारीला जात असताना मनामध्ये एकच विचार, आपल्या हातून जर पाप घडलं असतं तर ठीक होतं, पण आपल्या हातून पाप न घडता आपल्याला अशी शिक्षा का भोगावी लागली? सज्जन कसाई मनामध्ये खंत करायचं, काही नाही, आता जगन्नाथपुरीला जायचं
आणि आपला देह समर्पित करून टाकायचा. जगन्नाथपुरीमध्ये जाऊन 2 दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी पाठीमागून एक साधू महात्मा आला आणि साधू महात्म्याने जगन्नाथ सज्जन कसायाच्या पाठीवरून हात फिरवला आणि सज्जन कसायाला सांगितलं, तेरा भला होगा, जा, तुझ्या जीवनामध्ये तू सफल होशील, तुला देव भेट देईल, तुझं देव कल्याण करील, तुला देव आपलंस करून घेईल. आणि दुसऱ्याच दिवशी जगन्नाथ स्वामींनी स्वतः पालखी पाठवली सज्जन कसायाला घ्यायला. वारीमध्ये आली पालखी आणि पालखीतल्या लोकांनी विचारलं, सज्जन कसाई कुठे? लोकांनी सांगितलं त्यानं वाईट कृत्य केलं, तुम्ही कशाला आला? त्यावेळेस त्या सेवकांनी सांगितलं, आम्हाला जगन्नाथ स्वामींनी सज्जन कसायाला आणायला सांगितलं. रथामध्ये बसवलं आणि जगन्नाथ स्वामींच्या समोर सज्जन कसायाला नेलं आणि जगन्नाथ स्वामींनी सांगितलं, सजना ये माझ्या मांडीवर बस. सज्जन कसायाने विचारलं, देवा मला एक प्रश्न विचारायचा आहे, मला मांडीवर बसणारा देव आहे का माझा हात कलम करणारा देव आहे? त्यावेळेस देवानं सांगितलं, सजना तुला मांडीवर घेणारा पण मीच आहे आणि तुझा हात कलम करणारा पण मीच आहे. देवा का मी काय कृत्य केलंय? त्यावेळेस देवानं सांगितलं, काय केलं? अरे एक गाय पळत होती आणि गायच्या पाठीमाग कसाब पळत होता. त्या कसाबानं विचारलं, गाय कुणीकडे गेली? तू तोंडाने सांगितलं नाही, पण त्या गायची तू त्या हातानं दिशा दाखवली ना, म्हणून ती गाय त्या कसाबानं मारली आणि म्हणून तुझा आज हात कलम करावा लागला. ऐका, शेवटच्या क्षणाला तुम्हाला तुमचं केलेलं कर्म, तुमचं केलेलं चित्र तुम्हाला प्रश्न विचारत असत. कौशल्याच्या मांडीवर दशरथ राजाचं डोकं होतं आणि दशरथ राजा रडत होता, धाड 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 रडत होता. कौशल्याने सांगितलं, तुम्ही का रडता? त्यावेळेस दशरथानं सांगितलं, कौशल्ये, समोरच्या भिंतीवरचं चित्र मला रडवलं. आपल्याला चित्रानं रडवलं नाही पाहिजे. आपण असं चित्र काढून ठेवलं पाहिजे जीवनामध्ये. कसं चित्र काढून ठेवलं पाहिजे? माणसाने म्हटलं पाहिजे, जा तुम्हाला स्वर्गामध्ये जागा आहे, नाही का? माझ्या मुलीचे लग्न आलं, मी तुम्हाला 10,000 मागितले, तुम्ही 20,000 रुपये घेतले, परत सुद्धा पाहितली नाही. एवढं चांगलं चित्र काढलं पाहिजे, एवढं चांगलं चित्र काढलं. आपण चित्र कसे काढतो? कोणाचं तरी वाटोळ केलं नाही का? आणि मग माणूस म्हणतो माझ्या जीवनामध्ये हा प्रसंग का आला? देवानं सजनाला मांडीवरती बसवलं, पण सजनानं एक प्रश्न केला, देवा मला मारणारा पण तोय, तारणारा पण तोय ना, माझा हात कलम केला ठीक आहे, पण त्या बाईनं तिचा नवरा मारला, त्याचा काय दोष होता? त्यावेळी देवानं सांगितलं, सजना त्या बाईनं नवरा नाही मारला, गाईनं कसा मारला. विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल. कर्म हे फार वाईट असत. आणि मग सज्जनानं सांगितलं, देवा मला तुझ्यापेक्षा तुझी भेट घडण्यासाठी त्या साधून दिलेला आशीर्वाद जास्त आठवतोय रे. त्यावेळेस देवानं सांगितलं, सजना अरे मी डायरेक्ट जर आलो असतो ना, तुला खात्री पटली नसती, म्हणून मला बाळूमामाचा वेश घेऊन तुझ्याकडे यावं लागलं, म्हणून मला साधूचा वेश घेऊन तुझ्याकडे यावं लागलं, नाही का? देवाकडे जर डायरेक्ट जायचं असेल तर तसं जाता येत नाही.
साधूचं आधी दर्शन घ्यावं लागतं. ज्यावेळेस तुम्ही साधूच्या दर्शनात जाता, साधूच्या संगतीमध्ये जाता ना, त्यावेळेस देवाची प्राप्ती होती. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देते गाई. हे साधूचं जीवन आहे सर्वांग निर्मळ, चित्त जैसे गंगाजळ. त्यांचं चित्त गंगेजळाप्रमाणे, आणि चित्त निर्मळ केल्याशिवाय देव येऊन राहत नाही. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊन गोपाळ राहे तेथे. एकदा का तुमचं चित्त निर्मळ केलं की देव येऊन राहतो. 10 मिनिटं राहिलेत आणि 2 चरण राहिलेत अजून. अजून तरी मला वेळ दिला तर सांगेन 2 चरण. असं कीर्तनकार म्हणतात, फक्त तारीख द्यायसाठी पुढच्या वर्षी. तसं नाही, दोन्ही चरण सांगून जातो. जे साधूचं सर्वांग निर्मळ आहे ना, त्या साधूच्या मुखामध्ये अमृताची वाणी असते. मुखी अमृताची वाणी, त्यांचा देह देवाचे कारणे असते. देह देवाचे कारणी विठोबा रखुमाई. साधूचं जीवन कसे, त्यांच्या जीवनामध्ये गेलं की ताप जातात. तुका म्हणे जाती ताप दर्शने, त्यांच्या दर्शनामध्ये ताप जातो, त्यांच्या दर्शनामध्ये जीवाला विश्रांती प्राप्त होते. तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. त्यांचं जीवन कसं आहे, सर्वांग निर्मळ आहे, मुखामध्ये अमृताची वाणी. तुमच्या आमच्या मुखामध्ये आपलं वाक्य शिवाय पूर्ण होत नाही.
कुठं?
वाक्य एक बावळट माणूस, मूर्ख माणूस साधूकडे गेला.
मग लगेच आता आता नाही.
मूर्ख कुठपर्यंत पण जातो बरं का, साधूपर्यंत गेला, फटफट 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 एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या.
मग अशी 16 22 जण बघत होते, आता काहीच नाही. आली म्हणजे लय येते.
आळंदीवरून वारी निघाल्यानंतर बोलू नका पुरे आळंदीवरून वारी निघली, देहूवरून वारी निघली ना, ऐका बरं का, आता मी दिंडी मालक आहे म्हणून सांगतो तुम्हाला. आपल्या गावात दिंडी आहे, 2 दिंडी आहेत. एकदा तरी वारी करा पंढरपूर. जन्माची येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारी देवा पुढे. बालाजीला गेलं ना, हजार हजार रुपये टाकतात लोक, 5-5 हजार टाकतात, लाखोने देतात. शिर्डीला गेलं लाखोने देतात. पण हा भगवान पांडुरंग परमात्मा आहे ना, याची सगळे अवतार आहे आणि हा तुमच्या आमच्यासाठी निर्माण झालाय. तो का म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. श्रीमंत लोक पंढरपूरला जात नाही, त्यांना लाज वाटते जायला. पंढरपूरला जातो ना भिकारी जातो, भिकारी. पंढरीचा वारकरी होईन भिकारी, पंढरीचा वारकरी काही कमी पडू देत नाही तो. एकदा जा पंढरपूरला, नाचा महाद्वारी देवापुढे. मागच्या 2 लाटेत आपण खपलो असतो म्हणजे काय केलं 2 लाटेमध्ये? कधीतरी म्हणा बरवे झाले या जीवनी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येतवरी. मृत्यूच्या आहारी पडलो नाही तेव्हा इथपर्यंत वाचून आलो ना, आता तरी उरलेलं उरले ते हरी तुम्हा समर्पण. पण आम्ही म्हणतच नाही. आमचं कसं आहे, आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पण तू तोही तैसा झाला, उठा उठा जागा पाठी भयाली मोठ. आम्ही आशेमध्ये गुंतलो. पहिली मोटरसायकल सायकल होती, मोटरसायकल आली. आपल्याकडे जर आज स्विफ्ट गाडी असली, पूर्ण जर क्रिस्टा गाडी गेली ना, तर आपण दुःखी होत. काय सुखाचं सूत्र काय आहे मला माहित नाही. काय सुखाचं सूत्र आहे? सुख सुख सुख, नेमकं तुम्ही सुख म्हणता कशाला? 40 एकर ऊस गेल्यावर सुख आहे का? सांगू का सुखाचं सूत्र? 1-2 मिनिटामध्ये सांगतो, सेवा संपवतो. एक इंजिनियरची बायको रोज म्हणायची, मालक आज माझ्या बरोबर जेव. दादा तुम्हाला सांगतो, लहान आहे पण आता सेवक हे सांगितले करणारे काम तुमच्या याने सांगतो. पती आणि पत्नीचं नातं असं आहे, काही लागत नाही पत्नीला, जे लागतं ते आता 2100 रुपये देतोय शासन, तर ते घेऊन टाकतं, काही लागत नाही. फक्त नवऱ्यानं आपल्या बरोबर 2 घास हा खाल्लं पाहिजे. नवऱ्यानं आपल्या कधीतरी जेवण केलं पाहिजे. पण आम्ही इलेक्शन लागलं की महिनाभर, तिसऱ्या दिवशी दादा पेपर आलं, तिसऱ्या दिवशी पेपर आलं, शेतकऱ्यांची चंगळ झाली. म्हणलं का चंगळ झाली? काय नाही म्हटले, शेतकऱ्याचं ते जायला होणार आमसुल आहे ना, तो कुणी घेतलं होतं, पण ते इलेक्शन मध्ये लय खपले, त्याला लय उलटी आली. उलटी काढू नका फक्त.
ऐका, काय फक्त 2 मिनिटं जेवण करावं रोज म्हणायची तुम्ही कधीतरी माझ्याबरोबर. आणि तो इंजिनियर म्हणायचा आज नक्की येणार. जवळच ऑफिस होतं. एके दिवशी फोन खणाला आणि त्यानं फोनमध्ये बोलणं ऐकलं का? हो ऐकलं. काय? अगं निघालच होतो, पण तेवढ्यात दादांचा फोन आला. तिनं फोन आपटून दिला, जाळ झाला. म्हणजे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट 2 कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट मिळते वाटत, मला माहित नाही कॉन्ट्रॅक्ट. समोर गच्चीमध्ये आली, 2 मजली बिल्डिंग होती आणि त्या गच्चीच्या पुढं उन्हाळ्याचे दिवस, आंब्याचं झाड आहे, त्या झाडाखाली माठ भरून ठेवलाय, थंडगार पाणी, पहाटे 5 वाजता केलेली बाजरीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा. एक गवंडी आणि त्याची बायको गप्पा मारत गप्पा मारत बाजरीची भाकरी, मिरचीचा ठेचा, लोणच्याची फोड आहे, कांद्याची फोड आहे, गप्पा मारत गप्पा मारत दोघं जेवण करतायत. आणि 1.5 लाख पगार असणारा इंजिनियरची बायको देवाकडे हात केले, देवाला म्हणते, देवा हे सुख मला कधी मिळणार? काय सुखाचं सूत्र? मला माहित नाही सुखाचं सूत्र काय. तुम्ही सुख शोधता कशाला? एक लवाराचं जोडपं गावामध्ये आलं, दिवसभर विळे खुरपी करायची आणि रात्री झोपायचं. ज्याला राहायला पालाची सोय नाही. रात्री 3 वाजल्या, त्या लवाराच्या मुलीनं आपल्या आईला सांगितलं, माय थंडी वाजते ग. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्या माईनं काय करावं? जगातील उबदार वस्त्र त्या मुलाच्या अंगावर टाकावं. पण त्या माईनं काय केलं, आपल्या साडीचा पदर घेतला आणि त्या मुलीच्या अंगावरती टाकला आणि त्या मुलीला सांगितलं, बाळ टाकते बर का वस्त्र तुझ्या अंगावर. त्या मुलीचं सुखाचं सूत्र आहे, ज्या दिवशी माझी माय माझ्या अंगावरती उबदार वस्त्र टाकते ना, त्या दिवशी जगातील सगळ्यात उबदार वस्त्र माझ्या अंगावर. हे सुखाचं सूत्र आहे. तुम्ही सुख म्हणता कशाला हे जाणून घ्या. साधूचं जीवन कसे? साधूचे जीवन मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, सर्वांग निर्मळे, चित्त जैसे गंगाजळाप्रमाणे. पण हे का झालं?
शुद्ध बीजा पोटी शुद्ध बीजा पोटे, शुद्ध बीजा पोटी शुद्ध बीजा पोटे.